आपल्याला असं बघायला मिळेल की यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे हे मोस्टली तिसऱ्या स्थानी असतील आणि शिवसेना आणि भाजप, म्हणजे शिवसेना शिंदेची आणि भाजप यांची एकत्रित आकडा हा त्याच्यापेक्षा जास्त असेल असं सध्या तरी दिसतंय. अर्थात आपण मतदानाचा आणि लोकांच्या अधिकाराचा पूर्ण आदर करतो, पण हे मात्र नक्की आहे की कोकण शिवसेनेचं हे जे चित्र बऱ्यापैकी अगदी आत्ता आतापर्यंत होतं तसं ते राहिलेलं नाहीये. याला मुख्य कारण ठरली ती म्हणजे ऍस्पिरेशन. कोकणामध्ये जरी मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न प्रलंबित असला तरी सुद्धा हे सुद्धा तितकंच कारण आहे. हे खरं तर महाराष्ट्राला सुद्धा निरीक्षण लागू आहे. लोकांच्या तक्रारी आहेत, पण लोकांना असं वाटतं हे सोडवू सुद्धा हेच लोक शकतात, कारण ज्या समृद्धी महामार्ग वेगवान रीतीने बनवण्यात आला, ज्या प्रकारे पुणे मुंबई हायवेच्या बाबतीत सुद्धा काही ठिकाणी जे काही एक्सटेन्शन बनवण्यात आले ते ज्या गतीने करण्यात आले, ते पाहता कोकणातल्या या नव्या ऍस्पिरेशन असलेल्या पिढीला आणि लोकांना सुद्धा तेच वाटतंय. ज्या प्रकारे जमिनी पटापट विकल्या गेल्या होत्या या एक्सटेन्शनसाठी, नंतर आपल्याला कल्पना आहे कोकणामधल्या प्रकल्पांच्या बाबतीत सुद्धा आता ते जुनं कोकण राहिलं नाही की जिकडे सरसकट विरोध असतो. आता प्रकल्पांच्या बाजूने सुद्धा बोलणारे अशा गोष्टी बघायला मिळतात आपल्याला. ही बदलती परिस्थिती पाहता कोकणामध्ये आता भाजप स्वतःचे पाय रोवू लागलेला आहे आणि मला आश्चर्य वाटणार नाही की यावेळी भाजप आणि शिंदेची, विशेषतः भाजप आपण बघूया कोकणामध्ये म्हणून, तर त्यांचं एक सायझेबल असा आकडा आपल्याला बघायला मिळू शकतो. प्रिया.